तुमचं नाव काय?
विशाल पाटील.
विशाल पाटील.
हो.
आणि शिक्षण काय झालेलं आहे तुमचं?
शिक्षण माझं BCA झालं आहे आणि MBA झालं आहे.
BCA करून MBA केलं.
हो.
हं. बरं बरं. आणि आता सध्या कुठं आहे जॉबला?
आता गंगाबाई इंडस्ट्रीजमध्ये पर्चेस डिपार्टमेंटमध्ये.
बरं बरं. आणि जन्मतारीख काय तुमची?
जन्मतारीख आहे 13/10/1997.
97चं जन्म आहे. बरं बरं. मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा?
मुलगी
कशी पाहिजे काय
चांगली असे स्वभाव थोडा चांगले मिसळून राहायला पाहिजे एकदम.
घर परिवाराला धरून चालणारी, समजून उमजून घेणारी पाहिजे.
हां.
आणि किती भाऊ बहीण तुम्ही?
बहीण मला एकच आहे.
हां.
भाऊ वगैरे नाही.
भाऊ नाही काही. हे तुमचा परिवार हां.
हो.
हां, तुमचं काय नाव काका?
नंदकिशोर माणिकराव पाटील.
मूळ गाव तुमचं?
माझ्या वडिलांचं शंकरपूर, गंगापूर तालुका.
हां हां.
आईचं बेल पिंपळगाव, नेवासा तालुका.
असं का? हां. आणि तुमची मुलगी नाही?
हो.
ताई, तुम्हाला कुठं दिलेलं आहे?
मला इकडं संभाजीनगरलाच दिलेलं आहे.
हां, तुम्ही पण जॉब करता?
हो, मी पण जॉब करते.
बरं बरं. तुम्हाला कशी सुनाच्या बाबतीत काय अपेक्षा, कसं पाहिजे?
काय नाही, सून बस चांगली पाहिजे आपल्याला, व्यवस्थित स्वभावाने चांगली पाहिजे. व्यवस्थित पाहिजे आपल्याला.
समजून उमजून घेणारी पाहिजे.
समजून घेणारी पाहिजे. काही परिवार आपला मोठा नाही आहे, बस आपण तिला मुलीसारखं ठेवू व्यवस्थित.
हां हां.
बस आपली.
पण तिला एखाद्याला जर नोकरी करायची इच्छा असेल तर तुमच्या
हो, ती करू शकते, तिला नोकरी करायची नोकरी करू शकते, नाही करायची तिची इच्छा घरी राहू शकते. असं काही नाही आमचं छोटा परिवार आहे आणि चांगला परिवार आहे.
तसं काही बंधन नाही समजा.
जी बी मुलगी आहे ना, आम्हाला मुलीसारखीच होईल.
हां, मुलीसारखे तुम्ही जीव लावणार तिला.
हो.
आता एका मुलीचं लग्न झालं, ती गेली, आता दुसरी मुलगीच म्हणून तर.
हो, बस दुसरी मुलगीच येणार तेच ना.
बरं बरं.
बस छान मुलगी पाहिजे आम्हाला, मस्त स्वभावाची, हसती खेळती, कोणी आलं तर व्यवस्थित हसून खेळून बोलायला पाहिजे. आम्ही बी तिच्यावर हसून खेळून बोलू. आम्हाला तशीच पाहिजे, जशी आमची मुलगी आहे तशी ती पण मुलगी.
हां हां. आता हे घर तुमचं स्वतःचं आहे ना?
हो, आमचं स्वतःच घर आहे.
काय नाव याच्या समजा एरियाचं?
निवास कॉलनी.
निवास कॉलनी.
निवास कॉलनी.
देवानगरी.
हां.
देवानगरी निवास कॉलनी.
देवानगरी निवास कॉलनी. म्हणजे आता तुमच्या घराचाच एक व्हिडिओ होतो, म्हणजे समोरच्या व्यक्तीला दाखवायला काम आहे ना.
हो. हो.
या अशा पद्धतीनं आता हे असं तुमचं हे किचन आहे आणि हे असं आहे. इकडं
ते हे दाखवू दे बाथरूम बिथरूम सगळं.
बरंच मोठं बाथरूम हे ते. कारण मी कसं आहे, शक्यतो प्रत्येकाच्या घरी घर दार समोरच्या व्यक्तीला आपण वरती जाऊन येऊ.
पाहिजे मुलांना. हो.
चला 2 मिनटं.
हे असं आता बेडरूमच धरायचे हा. चालू आहे आता समजा कलरिंगचं काम चालू आहे हा. येणाऱ्या मुलीला सगळं काही अगदी रेडी करून ठेवायचं चालू आहे हा. आणि हे संडास बाथरूम आणि ही एक बेडरूम हा आलेले पाहुण्यांसाठी. वरती दोन रूम बेडरूम, खाली एक बेडरूम, किचन, हॉल. ही अशी कॉलनी आहे. काय नाव या कॉलनीचं?
निवास कॉलनी.
निवास कॉलनी. चला काय छान आहे घर तुमचं, एकट्याच्या मनात सगळं काही व्यवस्थित आहे. हं? आता हा व्हिडिओ आपण पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र यूट्यूब चॅनल टाकू. हं? ज्यांना पसंत पडला ते बरोबर आपल्याशी कॉन्टॅक्ट करतील. पूर्ण घेतला आता घराचा दोन बेडरूम ते म्हणजे
हो, हो ना भाऊ, लोकांना वाटतं ना कोणी ते असत नाही. आपली मुलगी लोकांना द्यायची तर व्यवस्थित घर बघता येते पूर्ण.
हा ते कोणाकडे वेळ नाही, प्रत्येकजण बिझी आहे.
हो.
मग हा व्हिडिओ बघून समजा एखाद्याला वाटलं हो तर आता एवढं सिटीमध्ये त्यांचं स्वतःचं घरदार आहे, खाली 2-3 रूम आहे, वरती 2 रूम आहे आणि मुलगा दिसायला चांगला आहे.
बरोबर आहे, व्यवस्थित. हो ना.
बाकी काय?
मुलगा दिसायला चांगला आहे, स्वभावाने चांगला आहे.
हां, स्वभावानं चांगला आहे.
आई वडील बोलतात, आम्हाला कधीच उलटून बोलत नाही एक शब्द बी.
नाही का?
एकदम व्यवस्थित.
आता नाही बोलत पण बायको आल्यावर बोलत ना.
नाही नाही, ते काही असू दे, आता पुढची गोष्ट कोणी कोणाच्या एवढं हे करत नाही.
हा नाही नाही.
आणि ते
आपल्यावर असतं ना काही गोष्टी, काही आपल्यावर बी असतं.
हा आपल्यावर असतं. हो हो, आपण चांगलं राह.
मुलीला समजून सांगेल तो की असं आपण जोपर्यंत होईल तोपर्यंत त्यांना लावायचा जीव, त्यांची इच्छा पुढची.
हो बरोबर आहे. नाही करतात करतात करतात.
आता सध्या तर चांगला आहे स्टॅटस, लहानपणापासून स्टॅटस लहानपणापासून चांगला आहे तो.
आपण चांगलं राहिलं समजून आपल्या मुलीसारखं जीव लावलं ना.
त्याला मारायची अशी एक करायची गरज नाही पडली.
हं, हं.
मुलगी मुलगा दोघं चांगले आपल्या नशिबाने.
आणि दोघं स्वभाव चांगले.
काही कष्ट केले
म्हणूनच मी आता एवढं ऑफिस सुटला, आता घरी जायचं होतं, पण ताई म्हणे या, म्हणलं चला आता जाऊन बघूनच घ्या.
नाही नाही, कष्ट आम्ही एवढे केले, त्यांनी जाणीव ठेवली, पण आज तो सगळा करतोय, सगळा घराचा खर्च तो करतोय.
हां सगळं नाही नाही करतो व्यवस्थित आहे.
पैसे आणल्यावर पगार झाल्याबरोबर पहिले काळजीपूर्वक मला देतो सामान आणायला.
हं, हं.
काही वरचं बघतो का म्हणल्याबरोबर सामान आणून देतो.
आणि चांगलं आहे, काय नाही. असंच आता जसं आईला जीव लावता तसं लग्न झाल्यावर जीव लावा, कारण आईवडिला तुम्ही एकटेच आहे.
लावीन ना.
हां, आणि मी तुम्हाला मुलगी देताना अशीच बघून देईन का ती तुम्हाला सगळ्याला
हम्म, हम्म. हो, आणि छोटी आपल्या मुलीसारखी थोडीशी देखणी बघा, व्यवस्थित होईल सगळी.
हां. आता तुमचं कसं आहे,
मला हौस आहे मुलगी एकदम छान यायला पाहिजे.
आता तुमची मुलगी गौरी पान सुंदर आहे, मुलगा सुंदर आहे.
हां, हौस आहे. हो.
आता या जोडी सारखी जर म्हणलं तर तेवढं भेटणं जरा अवघड आहे.
मला मुलगी बी चांगली पाहिजे.
आता मुली हां
नाही, थोडंफार थोडंफार रंग बिंग असलं तरी चालतं.
नाही पण थोडंफार थोडा थोडं स्टँडर्ड थोडीशी राहिली की
हां
म्हणजे
म्हणजे ठीक आहे.
हां, तिला तुम्ही स्टँडर्ड बनायचं मस्त करू तुमच्या
राहणीमान वगैरे.
माहिती आहे, मी बी कोणचे कपडे घालून द्या, कोणचे काय करू दे, कोणतं अडवणार नाही.
घरी.
काही खाऊ द्या, काही पिऊ द्या, त्यांचं ते कुठे जाऊ द्या, काहीच अडवणार नाही.
हां, बस. हां, बस तुम्ही त्यांना थोडं स्वातंत्र्य दिले, बरोबर ती स्टँडर्ड बनून जाते.
मला काहीच नाही, आम्हाला त्यांचं त्यांचं जिंदगी, आम्ही ते खुश राहिले आम्ही खुश राहू.
हो हो चालेल चालेल.
आणि आम्हाला मी कशी चांगलं राहायची, मला सगळं हौशी आहे मी एकदम खूप.
नाही, काही नाही, आईला खूप हौस आहे. लवकर तुम्ही निवड करा हां, आणि लवकरात लवकर आम्हाला मग गुलाबजामुन खायला बोला, हं?
नाही तर काय.